राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र माधव भांडारींचे हे आरोप फेटाळून लावलेत. काही वेळापूर्वी आम्ही राष्ट्रवादीचे नेते सचिन अहिर यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
नाही, अशी मला तर वाटत नाही. आणि अशा जर काही घटना घडत असेल तर ते कुठल्याही परिस्थितीत चुकीचं आहे. आणि अशा वेळी ज्यावेळी पराभवाने कुठल्याही प्रकारे या गोष्टी करण्याची भूमिका कधी शासनच्या स्तरावरती राहत नाही. आणि शेवटी लोक सुज्ञ आहेत, एवढे काही जागरूक नाही अशातला भाग नाहीये. आणि कुठे अशी घटना घडतायत तर ती बाब चुकीची आहे, त्यांनी आमच्या सर्वांच्या लक्षात आणून द्यावी. आमच्याकडनं किंवा शासनाकडनं अशा कुठल्याही प्रकारच्या गोष्टी किंवा अशा घटना घडण्याचा प्रश्न उद्भवत नाही. शासनाकडे पोचवावी. ते स्वतः त्यांचे खासदार आता निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून गेलेले आहेत, तेही ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी ते लक्षात शासनाच्या आणून द्यावी. अशा कुठे घटना होत असेल तर निश्चितपणे त्याची दखल प्रशासकीय ह्याच्यातून असेल तर घेऊ. शासनाच्या स्तरावरती अशी कुठची भूमिका नाही. जे कौल जनतेने दिलेले आहेत ते कोणालाही मान्य करावं लागेल. शेवटी लोकशाहीप्रमाणे परत आम्हाला येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये त्यांच्या समोरच जायचं आहे. आणि म्हणून कोणाचं नळ तोडणं, कोणाचा काही पाणी बंद करणं अशी भूमिका लोकशाहीप्रमाणे कोण घेऊ शकत नाही आणि असं करण्याचा कुठचा प्रयत्न राज्य शासनाचा नाही.
लोकसभेतल्या घवघवीत यशानंतर महायुतीच्या आता विधानसभेतल्या विजयाबद्दलही अपेक्षा वाढल्यात. त्यामुळे भाजपनं जागा वाटपाचा नव्यानं विचार करण्याची मागणी केली.